नवरात्र जागर आदिशक्तीचा, नवरात्र जागर भक्तिभावाचा. नवरात्रोत्सवात Baymanus घेऊन येत आहे प्रेरणादायी महिलांचा जीवन प्रवास. समाजातील अशा दुर्गा ज्यांनी आपल्या स्वकर्तृत्वाने समाजापुढे ठेवलाय नवा आदर्श, अशा नवदुर्गांच्या कहाण्या पाहणार आहोत जागर नवदुर्गांचा मध्ये फक्त Baymanusवर.
मंडळी नमस्कार. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस, शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर 2025. हिंदू पंचांगानुसार आज अश्विन शुक्ल चतुर्थी आहे. गावखेड्यापासून ते देशभरात नवरात्र उत्सवाची धामधूम जोरदार सुरू आहे. Baymanusच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आपल्या आसपास असलेल्या स्त्री शक्तीचा, आरोग्याचा आणि संघर्षाचा जागर आपल्यापुढे मांडत आहोत. आज आपण भेटणार आहोत एका सौन्दर्य दुर्गेला. यासाठी आपण जाणार आहोत जुन्नर तालुक्यातील नारायणगावला. मंडळी सध्या सणासुदीचे दिवस सुरू झालेत.यामुळे सगळ्यांनाच आपण छान दिसावं असं वाटतं. मात्र केमिकल्स नसलेले ब्युटी प्रोडक्ट्स न वापरता आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेले प्रोडक्ट्स आपल्याला मिळाले तर किती भारी वाटेल ना? नारायणगाव येथील ऋतुजा माळी-खेबडे यांनी फार्मसीचं शिक्षण घेऊन खूप सारे छान छान कॉस्मेटिक प्रोडक्ट्स बनवलेत, ज्यामुळे आपली स्किन खूप छान आणि हेल्दी होते. ऋतुजा मागील 2 वर्ष स्वतः प्रोडक्ट्स बनवून सोशल माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवते. थंडीसाठी बॉडी बटर, साबण, lipstick, lip balm, face pack, hair oil आणि अजून बरंच काही ती पूर्णपणे आयुर्वेदिक वस्तू वापरून नैसर्गिकरित्या बनवते. गोकर्ण कॉस्मेटिक या नावाने तिने तिचा व्यवसाय सुरू केला असून हा व्यवसाय दिवसेंदिवस मोठी प्रगती करत आहे. चला तर मग नेमकी काय आहे ऋतुजाच्या यशाची आणि संघर्षाची कहाणी आपण तिच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी ऋतुजा सागर खेबडे, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी गेल्या 2 वर्षापासून स्किन केअर प्रॉडक्ट्समध्ये काम करते आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सगळे प्रॉडक्ट हे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवले जातात. त्याच्यामध्ये नैसर्गिक तेलं वापरली जातात, शुद्ध नारळ तेल वापरलं जातं, कोकम बटर वापरलं जातं, शिया बटर वापरलं जातं आणि ह्यामध्ये कुठलंही केमिकल वापरलं जात नाही. सुगंधविरहित सगळे प्रॉडक्ट्स वापरले जातात. तर सुरुवातीपासूनच मला ह्या क्षेत्राची आवड होतीच आणि लहानपण माझं सगळं खेडेगावामध्ये गेल्यामुळे मी चोंबूत ह्या ठिकाणी माझं गाव होतं, पारनेर तालुक्यातलं, नगर जिल्ह्यामधलं गाव. तर तिथे लहानपणापासूनच वनस्पतींची वगैरे मला आवड होती पूर्वीपासूनच आणि शेतकरी कुटुंब असल्यामुळे थोडीफार ही मातीशी नाळ होतीच माझी पहिल्यापासूनच. आणि वडील हे सरकारी नोकरीमध्ये होते, तर आई शेती बघायची. तिच्याबरोबर शेतामध्ये जाणं येणं तर असायचंच नेहमीपासूनच. त्यामुळे थोडक्यात ह्या गोष्टींची मला पूर्वीपासूनच आवड होती. नंतर मी शिक्षणासाठी 11वी 12वीला शिरूर या ठिकाणी गेले. तेव्हा खरं तर मला वकील होण्याची फार इच्छा होती. तर काही मग कालांतराने ते काही माझं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. मग मी आळेफाटा ह्या ठिकाणी बी फार्मसीचं एज्युकेशन पूर्ण केलं आणि त्यानंतर मी IT base हेल्थकेअरमध्ये 5 वर्ष नोकरी केली. 5 वर्ष नोकरी केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की पूर्णपणे नाईट शिफ्ट करून अगदी स्किन खूप डॅमेज व्हायची. त्यानंतर झोपेअभावी डोळ्यांखाली काळी वर्तुळं असायची आणि त्यामुळं मग मी माझे माझे स्किन केअर हे थोड्याफार प्रमाणात बनवायला सुरुवात केली. आज जरी माझी ओळख ऋतुजा सागर खेबडे ही असली सोशल मीडियाच्या माध्यमातून, तरीही पूर्वीची मी ऋतुजा पोपटमाळी होते. पारनेर तालुक्यातल्या चोंबूत ह्या गावातल्या एका छोट्याशा खेडेगावात माझा जन्म झालेला आणि तर लहानपणापासूनच मला ह्या क्षेत्राची आवड होतीच आणि बऱ्याचदा असं होतं की बाहेर वावरताना प्रदूषणाचा परिणाम हा आपल्या स्किनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये होतो. कुटुंबामध्ये माझ्या आई, वडील, भाऊ आणि बहीण. कुटुंबामध्ये मीच मोठी होते. माझे वडील हे
एक मिनिट, स्टार्ट व्यवस्थित कर, कारण ते एडिटला मला.
अच्छा. कुटुंबामध्ये मला माझे आई वडील होते, छोटा भाऊ आणि छोटी बहीण. कुटुंबामध्ये मीच मोठी होते. माझे वडील पाटबंधारे खात्यामध्ये सरकारी नोकरीला होते, तर आई ही शेतीच करायची पूर्वीपासून आणि गृहिणी होती. तर हल्ली आपण बघत असतो की अनेक वेळा मुलीच्या आयुष्यातलं लग्न हा खूप महत्त्वाचा एक भाग असतो आणि हल्ली तरुणींमध्ये ही खूप क्रेज आहे की छानसा एक मेकअप असावा लग्नामध्ये किंवा आपण सुंदर दिसावं, कारण सौंदर्य हे प्रत्येकाला हवंच असतं. तर तसंच एक माझ्या बाबतीत झालं की 2017 साली माझं लग्न झालं आणि लग्नामध्ये इतर मुलींप्रमाणे मी फार छान मेकअप वगैरे केलेला आणि लग्नापर्यंत ठीक होतं, त्याच्या 3-4 दिवसानंतर स्किनवरती प्रचंड रिॲक्शन आली. मोठे मोठे फोड, ते लालसरपणा वगैरे खूप. एक आठवडा मी म्हटलं की जाऊ देत, थोडंसं असेल ॲलर्जी, पण एक महिना झाला तरी ती ॲलर्जी काही संपेना. त्यानंतर मग मी एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते स्किन केअर स्पेशालिस्टला भेटले. तर त्यानंतर त्यांनी मला ती ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट केल्याच्या नंतरही 4 महिने म्हणावा तसा काही रिझल्ट मिळत नव्हता. त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं की हे सगळं होऊनही हार्मोनल चेंजेस तर होतात, चिडचिडेपणा वाढायला लागला, नैराश्य यायला लागलं आणि त्यानंतर मग मी थोडंसं आयुर्वेदाकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस ठरवलं की नाही, मला यातच काम करायचं आहे. त्यानंतर मग मी माझी पहिली क्रीम बनवली असेल, तीही पूर्ण नैसर्गिक पद्धतीने कोकम बटर, शिया बटर असलेली, एक थोडंसं बदाम तेल वगैरे, हे माझे असे प्रयोग करून करून मी ती क्रीम बनवली आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या स्किनमध्ये ते बदल हळूहळू जाणवायला लागले की माझी स्किन पहिल्यासारखी पूर्ण रिपेअर होती आहे. आणि त्यानंतरच मग मी वकील होण्याचा जो काही माझा निर्णय होता तो बदलला आणि याकडे वळण्याचा निर्णय घेतला. बदलत्या जीवनशैलीनुसार जसं मी आधीच सांगितलं आहे तुम्हाला की हल्ली प्रत्येकजण आरोग्याला इतकं महत्त्व देतोय. रसायनमुक्त भाजीपाला म्हणा किंवा रसायनमुक्त फळं खाण्याचा प्रयत्न करतोय आपण सगळे. जर आपण शरीराला इंटरनल इतकं महत्त्व देतोय आणि ते चांगलंही आहे, तर त्याचप्रमाणे तुम्ही बाहेरही स्किनकडेही त्याच दृष्टीने बघायला हवं असं मला वाटतं. कारण काय होतंय, जाहिराती वगैरे बघून अतिशय निकृष्ट दर्जाचे किंवा अगदी आयुर्वेदाच्या नावाखाली पाम तेलामध्ये बनवणारे साबणसुद्धा हे ऑर्गॅनिक आणि नॅचरलच्या नावाखाली खपवले जातात आणि लोक तेही विकत घेतात फक्त काहीतरी जाहिरात वगैरे बघून. तर माझं हेच ह्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्ही जेवढं महत्त्व तुमच्या आरोग्याला आतून देताय, जेवढं तुम्ही तुमच्या खाण्याविषयी आरोग्याच्या सवयी जपताय, तीच सवय तुम्ही फक्त स्किन केअरमध्येही लावा आणि निश्चितच तुम्हाला त्याचे परिणामही बघायला भेटतील स्किनवरती. तर आधीच मी सांगितल्याप्रमाणे माझी जी काही स्किनची ट्रीटमेंट झाली त्यामध्ये केमिकल पिलिंग वगैरे असल्या खूप त्रासदायक मेथड होत्या. तर त्याने स्किनवरती फारसा परिणाम तर तसा चांगला दिसतच नव्हता, पण त्याने इतके हार्मोनल चेंजेस व्हायचे, म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं टेन्शन येणं किंवा नैराश्य येणं किंवा खूप असं अगदी म्हणजे ती त्रासदायकच वाटायची मला ती ट्रीटमेंट. आणि तरीही तो स्किनवरती तसा परिणाम न भेटल्यामुळे मी ज्यावेळेस माझी पहिली क्रीम बनवली आणि त्यानंतर रिझल्ट भेटल्याच्या नंतर मला बाकीचेही ऑफिसमधले कलिग विचारायचे की नेमकं काय करतेस तू स्किनला, किंवा आता हिचे डोळ्यांखाली काळी वर्तुळं का येत नाही आहेत वगैरे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे मग थोडीशी पब्लिसिटी व्हायला लागली आणि मग त्यानंतर मी माझ्या फक्त जवळच्या मैत्रिणींना हे बनवून द्यायला लागले. पण खरी सुरुवात ही 2023ला झाली. त्यावेळेस सहज बसलेले असताना गप्पा चालू होत्या आमच्या आणि एक आजी तिथे आल्या. तर त्यांचे हात पाण्यामध्ये काम करून करून खूप डॅमेज झाले होते. तर मी ते बघितलं आणि त्यांना मी सहज सुचलं म्हणून बोलले की आजी, माझ्याकडची क्रीम तुम्ही वापरून बघा. आणि मी त्यांना ती क्रीम दिली. एक महिन्यानंतर आजी मला भेटल्या आणि त्यावेळेस त्यांनी दाखवलं की अगं, माझे हात बऱ्यापैकी रिपेअर होत आहेत. तर त्यानंतर मी थोडासा विचार केला की हे जे काही मी घरगुती माझ्या माझ्यापुरतं बनवते, तर आत्ता ह्याला व्यावसायिक स्वरूपात लोकांसमोर आणायला काही हरकत नाही. आणि त्यावेळेस खरी ही सुरुवात मी केली. सुरुवातीला मी जी काही माझी कोकम बटर क्रीम सुरू केली होती, तर तिचे रिझल्ट ज्यावेळेस मी मैत्रिणींना विचारायची, तर मी ती फक्त माझी स्किन क्लिअर व्हावी किंवा त्वचेवरचे जे काही डाग आहेत ते निघून जावे यासाठी बनवली होती. पण नंतर नंतर मैत्रिणींकडून असं कळत गेलं की अरे, त्याने ड्रायनेससुद्धा पूर्ण जातोय किंवा त्याने त्वचा पण उजळत चालली आहे किंवा काहींना पिगमेंटेशन होतं, तेही पूर्ण दूर होत चाललं आहे. तर मग थोडंसं मीही विचार केला की थोडंसं सोशल मीडियावरती टाकून बघावं. मग फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, मी त्यावरती स्टेटस ठेवायला सुरुवात केली. त्यानंतरही ऑर्डर्स यायला लागल्या. मग त्यानंतर रॉ मटेरियल विकत घेणं हा माझ्यासमोर सगळ्यात मोठा त्यावेळेस प्रश्न होता की एवढं खात्रीशीर हे कुठं मिळेल, कारण सगळीकडे सध्या तरी आपल्याला हे सगळं भेसळीचंच बघायला मिळतं. त्यानंतर मला शुद्ध तेल ही गोव्यावरून शुद्ध स्वरूपात मिळायला लागली आणि आजही मी ही सगळी तिकडनंच परचेस करते. त्यानंतर मी साबण बनवायला सुरुवात केली. साबण म्हणजे हल्ली कसं असतं की फक्त एक मार्केटमध्ये सोप बेस मिळतो आणि तो कट करून मेल्ट करून जस्ट त्याच्यामध्ये काहीतरी पावडर ॲड करून लोकं विकतात ऑर्गॅनिकच्या नावाखाली, पण ते पूर्ण ऑर्गॅनिक आणि नैसर्गिक नसतं, कारण तुम्ही सांगू नाही शकत की तो बेस नेमका काय आहे, एक्झॅक्टली त्याच्यामध्ये काय आहे. तर ह्यामध्ये कसं असतं की ज्यावेळेस तुम्ही कोल्ड प्रोसेस साबण विकत घेता, तर त्या साबणांमध्ये पूर्ण नैसर्गिक तेलं वापरली जातात, जसं की शुद्ध नारळ तेल असेल, कोकम तेल असेल, ऑलिव्ह तेल असेल, त्यानंतर एरंड तेल असेल. ही सगळी तेलं वापरून मग त्याच्यामध्ये जर कुणाला पिगमेंटेशन असेल तर त्यावरती ज्येष्ठमध आणि कस्तुरी हळद ह्यांचं कॉम्बिनेशन खूप छान काम करतं. तसंच चंदन पावडर असेल, रक्तचंदन पावडर असेल, मंजिष्ठा असेल, ह्या गोष्टी तुमच्या पिंपल्सवरती काम करतात. किंवा सध्या सगळीकडे मुबलक प्रमाणामध्ये जे काही आपल्याकडे कडुनिंबाची झाडं असतात, ते जंतुनाशक असतं, त्याची पावडरसुद्धा ही पिंपल्सवरती खूप उपयोगी असते. तसेच उन्हाळ्यामुळे जे काही तुमची स्किन टॅन होते, तर ते टॅनिंग घालवण्यासाठी कस्तुरी हळद असेल किंवा ज्येष्ठमध असेल, ह्या पावडरीसुद्धा अतिशय उपयोगी ठरतात.
दरम्यानच्या काळामध्ये थोडंसं माझं ह्याकडे दुर्लक्ष झालेलं, कारण बाळ लहान होतं आणि प्रेग्नन्सीच्या काळामध्ये मला हे करणं जमलं नाही. त्याच्यानंतर कोकम बटर क्रीम असेल, बॉडी बटर असेल किंवा साबण, ही उत्पादने तर होतीच, पण आत्ता थोडंसं बाळ मोठं झाल्याच्यानंतर मला वेळ मिळायला लागला आणि त्यानंतर मग मी हळूहळू त्याच्यामध्ये लिपस्टिक्स असतील, काजळ असेल किंवा मग हेअर केअर प्रॉडक्ट, त्याच्यामध्ये हेअर ऑइल आणि हेअर पॅक, फेस पॅक. तर आत्ता तर नवीनच एक मी 7-8 महिन्यापासून शतधौत घृत ही 2000 वर्षापूर्वीची क्रीम आहे, जिचा उल्लेख चरक संहितेमध्ये सुद्धा आहे. आयुर्वेदातली सगळ्यात प्राचीन अशी ही क्रीम आहे की जी त्वचेच्या 7 लेअरपर्यंत आत जाते आणि ही क्रीम बनवायला सुरुवात केली. तिचाही रिझल्ट हा खूप अप्रतिम आहे. तर बी फार्मसी करत असताना आम्हाला फार्माकोग्नोसी हा एक सब्जेक्ट होता. तर त्यामध्ये सगळ्या वनस्पतींचे मेडिसिनल युजेस असायचे. तर त्यामध्ये अनेक सौंदर्य वाढवणाऱ्या वनस्पती असायच्या. तर तेव्हाही मला ते काहीतरी त्यामध्ये करावं असं वाटायचं आणि त्याच्यानंतर मी थोडंसं वाचन करत गेले. चरक संहिता वगैरे ही पुस्तकं वाचली. त्याच्यामध्येही मला अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की आपल्या निसर्गामध्ये उपलब्ध असणाऱ्या 90% वनस्पती ह्या पूर्ण औषधी आहेत. म्हणजे अशी एकही वनस्पती तुमच्या आजूबाजूला नसते की जिचा काही ना काही मेडिसिनल यूज नाही. म्हणजे सगळ्याच्या सगळ्या ह्या खूप उपयुक्त वनस्पती आहेत. आणि त्यामध्ये मग कडुनिंब असेल, त्यानंतर गुलाब असेल, गोकर्ण असेल, अशी अनेक फुलं किंवा अगदी साधं झेंडूचं फूल जरी तुम्ही घेतलं त्याचाही सौंदर्यासाठी खूप चांगला वापर केला जातो. आणि त्याच्यानंतर मग लहानपणापासूनच मी सांगितलं तसं खेडेगाव होतं, वनस्पती आजूबाजूला भरपूर होत्या आणि माझ्या चुलत्यांना आयुर्वेदातलं खूप जास्त ज्ञान होतं. म्हणजे कुठली वनस्पती कशावरती वापरतात ते अगदी ॲक्युरेटली सांगू शकायचे. तर मग त्यांचा थोडासा गायडन्स मिळाला मला हे करण्यामध्ये की कसं काय बनवायचं, कसं काय करायचं. त्यानंतर मग मी एक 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 प्रॉडक्ट बनवत गेले. आत्ता माझे सध्या टॉप सेलिंगला 7 ते 8 प्रॉडक्ट आहेत. त्यामध्ये कोकम बटर क्रीम आहे, शतधौत घृत क्रीम आहे, जी गीर गाईच्या तुपापासून बनवली जाते. त्यामध्ये ते जे तूप असतं ते 100 वेळा तांब्याच्या भांड्यामध्ये धुतलं जातं. एकदा धुणं म्हणजे 100 वेळा ते रोटेशन करणं, असं ते 10,000 रोटेशन करून ते क्रीम बनवलं जातं. आणि तांब्याच्याच भांड्यात का, तर तांब्याचे जे काही शीत गुणधर्म असतात ते त्या क्रीममध्ये ॲड होतात. आणि अगदी तुमच्या कापलेल्या जखमा, भाजलेल्या जखमा वगैरे असतील किंवा त्वचेवरचे डाग असतील, अगदी ती क्रीम अशी आहे की ती चरक संहितेमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही कुठलाही तुम्हाला स्किनचा आजार असू द्या, त्यावरती ते चालतंच ती क्रीम. त्यानंतर मी काजळ असेल, लिपस्टिक्स असेल, काजळसुद्धा हे पूर्ण बदाम ऑइलमध्ये बनवलं जातं. बदाम ऑइल आणि एरंड तेल हे एकत्र करून मग त्यापासून बनवलं जातं. त्यानंतर लिपस्टिक असेल, त्याच्यामध्येही bees wax, kokum butter, mango butter आणि त्याच्यामध्ये जोजोबा ऑइल असेल, हे सगळं बनवून वापरलं जातं. तर सगळ्यात मोठा त्यावेळेस माझ्या समोर हा प्रश्न असायचा की रंग कुठले वापरायचे त्यासाठी. तर थोडंसं वाचन केल्याच्या नंतर लक्षात आलं की निसर्गामध्ये शेंद्री नावाची एक वनस्पती असते. तर तिच्या बिया बारीक केल्याच्या नंतर पावडर फॉर्ममध्ये त्याच्यापासून जी काही पावडर बनते त्याने एक खूप चांगल्या प्रकारचा रंग बनतो आणि मग मी तो रंग लिपस्टिकमध्ये वापरायला सुरुवात केला. पण कसं असतं, तरुणींमध्ये थोडंसं व्हेरिएशन हवं असतं त्यांना की एकच रंग सतत सतत नको. मग त्यानंतर थोडासा अभ्यास केल्याच्या नंतर लक्षात आलं की जे काही आपण खाण्यामध्ये बीट वापरतो त्या बीटरूटपासूनही खूप छान रंग तयार होतो. मग त्यानंतर मी तेही बनवायला सुरुवात केलं. त्याच्यानंतर मग ह्या वनस्पतींचा अभ्यास करता करता मग थोड्याशा पावडर फॉर्ममध्ये वनस्पती सगळ्या एकत्र केल्याच्या नंतर मग त्यापासून फेस पॅक बनवणं, मग हे थोडेसे अभ्यास आणि माझे स्वतःचे प्रयोग असं करत करत मी ते बनवायला सुरुवात केलं. नंतर एक रिसेंटली एक वर्षापूर्वी आमचं केरळला जाणं झालं. तर केरळला गेल्याच्या नंतर असं लक्षात आलं की तिथे ना सगळीकडे अशी छान स्किन बघायला मिळायची सगळ्यांचीच. मग थोडीशी विचारपूस केल्याच्या नंतर लक्षात आलं की तिकडे आहारावरती जेवढं लक्ष दिलं जातं ना तेवढंच ते त्वचेवरती सुद्धा लक्ष देतात. मग त्यांच्याकडे कस्तुरी हळद नावाचा एक प्रकार असतो. फक्त ते कस्तुरी हळदची पावडर किंवा जे काही कंद असतो ते थोडंसं एक घासल्याच्या नंतर जी काही ती पावडर मिळते किंवा त्याची जी काही पेस्ट असते ती लावली तरी तुम्हाला एक 15 मिनिटातच स्किनला खूप छान असा ग्लो मिळतो. मग थोडंसं आम्ही तिकडने कंद वगैरे आणून मग इकडे लागवड केली. आत्तासुद्धा माझ्याकडे सौंदर्य प्रसाधनासाठी लागणाऱ्या ज्या काही वनस्पती आहे त्याचं एक 50 ते 60% कलेक्शन मी माझंच केलं आहे. हा, खरं तर नक्कीच मला ह्यामध्ये पुढे करिअर करायला आवडणारच आहे आणि मी सध्या तोच प्रयत्नही करते आहे. कारण जेव्हापासनं आई झाल्याच्या नंतर मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की माझ्या मुलीने पूर्ण हे नैसर्गिक प्रॉडक्ट वापरले पाहिजे. कारण आज आपण जेव्हा आजूबाजूला पाहतो त्यावेळेस असं लक्षात येतं की लहान लहान मुली बाजारात मिळणाऱ्या ज्या काही लिपस्टिक वापरतात किंवा जो काही मेकअप वापरतात त्यांनी मुलींमध्ये वाढतं PCOS असतील, PCOD असेल, ह्या आजारांचं प्रमाण वाढत चाललं आहे. तर त्यामुळे माझा थोडासा ह्या गोष्टीकडे कल असणारच आहे की मी हे थोडंसं जे काही आता ग्राउंड लेवलला करते ते थोडंसं एक चांगल्या मोठ्या पद्धतीने ह्याचं ब्रँडिंग व्हावं आणि पुढे जाऊनही मी आणखीन ह्यामध्ये अभ्यास करणारच आहे आणि त्या दृष्टीने मी हे सगळं मी माझ्या पारंपरिक शेतीमध्ये सुद्धा मी आधीच सांगितल्याप्रमाणे मी त्या लागवडीही सुरू केल्या, कारण जेणेकरून मला हे वाटते की हे थोडंसं एक मोठ्या लेवलला जाऊन हे सगळं केलं पाहिजे. हो, घरच्यांचा सपोर्ट तर आहेच मला ह्या गोष्टीमध्ये. माझे मिस्टर असतील सागर खेबडे, हे मला ह्या गोष्टीमध्ये प्रोत्साहन तर त्यांचं नेहमीच होतं, आईवडिलांचंही प्रोत्साहन होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या सासूबाई आणि आई वर्षभर मला लागणारं जे काही रॉ मटेरियल असतं, म्हणजे ज्यामध्ये गुलाब पाकळ्या सुकवणं असेल किंवा झेंडूची फुलं असतील, गोकर्ण फुलं असतील, ह्या स्वतः ते सुकवण्याचं काम करतात. म्हणजे ह्या गोष्टींची मला बाहेरून बाजारातून ह्या विकत घेण्याची गरज पडत नाही. सो त्यांचाही सपोर्ट आहेच. कधी जर खूप जास्त वर्कलोड असेल तर मुलीला सांभाळण्याचं कामही त्या घरचे करतात. म्हणजे सगळेच फार सपोर्टिव्ह आहेत. कदाचित त्यांच्याचमुळे मला वाटतं की मी हे जास्त चांगलं काम करू शकले. सध्या नवरात्रीचे दिवस सुरू आहेत आणि नवरात्र म्हटलं की फार असं खाणंपिणं आलंच किंवा छानपैकी नऊ दिवस 9 साड्या नेसणं आलं. पण मला कधी कधी असं वाटतं की फक्त 9 रंगाच्या साड्या नेसणं नवरात्र हा इथपर्यंत मर्यादित नाही आहे. नवरात्र म्हणजे हे एक शक्तिपीठांचं आपण म्हणू शकतो, 51 शक्तिपीठं आहेत, ही नवदुर्गांची रूपं आहेत. तुम्ही माझं ह्या माध्यमातून सगळ्या स्त्रियांना हेच म्हणणं असेल की माझ्यासारख्या अनेक जणी असतील ज्यांना कधी करिअरमधून गॅप पडला असेल तर किंवा तुम्हाला काही कारणामुळे तुमची नोकरी सोडावी लागली असेल किंवा बाकी काही अडचणी आल्या असतील, तर जर तुमच्या मनामध्ये इच्छा असेल आणि तुम्हाला तुमच्यामधली कौशल्य कळत असतील तर तुम्ही ती कौशल्य ओळखा, स्वतःच्या पायावरती उभ्या राहा किंवा ज्या काही महिला हे सगळं करू पाहतात किंवा त्यांनाही समाजाने थोडाफार सपोर्ट हा करायला हवा. स्त्रिया स्त्रियांना सपोर्ट करत असतील तर फार चांगली उदाहरणंही समोर येऊ शकतात. शिवाय ह्यामध्ये कसं होतं की तुम्ही जे काही 9 दिवस उपवास करता त्यामध्येही तुम्ही तुमच्या आरोग्याची फार चांगल्या पद्धतीने काळजी घेता की हे खायचं ते खायचं. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या त्वचेची सुद्धा काळजी घ्या आणि ह्यासाठी बाजारात मिळणाऱ्या तुम्ही महागड्या क्रीम्स वापरू नका असंही मी म्हणणार नाही. ठीक आहे, ज्यांना जे काही अफोर्ड करू शकतात ते करू शकतात, पण जे सर्वसामान्य आहेत की जे बाजारातल्या महाग क्रीम्स नाही वापरू शकत तर त्यांच्यासाठी माझं हेच सांगणं आहे की तुम्ही ह्या घरीसुद्धा बनवू शकता. निसर्ग आपल्याला भरभरून देतच असतो, फक्त ते एक ओळखण्याची तुमच्याकडे नजर हवी. आणि ज्यांना ज्यांना हे घरीही बनवणं शक्य नाही तर ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझं इंस्टाग्रामवरती गोकर्ण कॉस्मेटिक्स नावाने पेज आहे, तुम्ही त्यावरतीही तुमच्या ऑर्डर देऊ शकता किंवा स्क्रीनवरती माझा नंबर आहे त्यावरतीही तुम्ही तुमच्या ऑर्डर देऊ शकता. मैत्रिणींना माझं हेच सांगणं असेल की ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या आतल्या सौंदर्याची काळजी घेता, तुमचं खाणंपिणं जपता, सगळं आता ऑर्गॅनिकचा जमाना आहे तर सगळं तुम्हाला ऑर्गॅनिक आणि प्युअर हवं असतं. तर त्याचप्रमाणे माझं सगळ्यांना हेच सांगणं आहे की ह्या ज्या वाढत्या प्रदूषणाचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होतो, त्याचप्रमाणे तुमच्या स्किनवरती होतो, केसांवरती होतो. तर तुम्ही फक्त एक ह्या गोष्टीकडे फोकस करा की तुमचं आरोग्य हे बाहेरून सुद्धा कसं तुम्हाला टिकवता येईल, तुमची त्वचा बाहेरून सुद्धा कशी छानपणे टिकवता येईल, त्याकडे फक्त फोकस करा. आणि ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या अंतरसौंदर्याची काळजी घेतच आहात, तशीच तुम्ही तुमच्या बाह्य सौंदर्याचीही काळजी पूर्णपणे नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरून घ्या. धन्यवाद.